नमस्कार मंडळी, जागर देवीचा ह्या मालिकेला दिलेल्या प्रतिसादाकरता सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. मंडळी, आपण प्रतिपदेपासून नवमीपर्यंत देवीची मनोभावे पूजा केली. उपवास, जप, कन्यापूजन, भजन, गोंधळ, हळदी कुंकू, दानधर्म, यथावकाश सर्व काही केलं. आणि आता उद्यापासून आपण आपल्या रोजच्या दिनचर्येला सुरुवात करू. आपण 9 दिवस देवीच्या 9 रूपांची उपासना केली, आराधना केली. ही 9 रूपं आपल्याला नक्की काय शिकवण देतात हे वेगळ्या दृष्टिकोनातून आज आपण जाणून घेऊया. आपल्याला ज्या आनंदापर्यंत पोचायचं आहे ते मिळवण्याकरता आदिशक्तीच्या ह्या 9 रूपांमधून आपण नक्की काय शिकायचं हे आज बघूया. ही 9 रूपं म्हणजे योग्य जीवनक्रम, मानवी जाणीवेतून दैवी जाणीवेपर्यंत जाण्याचा हा प्रवास. देवीचं पहिलं रूप देवी शैलपुत्री, ही हिमालयाची मुलगी. हे रूप आपल्याला बालपण दर्शवतं. निसर्गाच्या सानिध्यात केलेली जीवनाची सुरुवात. ह्या देवीच्या साधनेने मूलाधार चक्र जागृत होतं असंही म्हणतात. आध्यात्मिक दृष्टिकोनातून मूलाधार चक्र हे सर्व चक्रांचा आधारस्तंभ आहे. आध्यात्मिक प्रगतीकरता लहानपणापासूनच साधनेची सुरुवात होणं गरजेचं आहे. लहान वयात झालेले संस्कार अर्धज्ञात मनात रुजतात आणि त्याचा उत्तम परिणाम आपल्याला पुढील आयुष्यात दिसून येतो. हे देवीचं पहिलं रूप म्हणजे आध्यात्मिक प्रवासाची सुरुवात. दुसरं रूप देवी ब्रह्मचारिणी. ह्या रूपात देवीने कठोर साधना केली. दैनंदिन दृष्टिकोनातून याचा अर्थ आपण असा घेऊ शकतो की आपल्याला काहीही मिळवायचं असेल तर खूप कष्ट करणं, सहन करणं, विश्वास ठेवणं आणि परतीचा विचार मनातून काढून टाकणं अत्यंत आवश्यक आहे. ह्या टप्प्यावर आपण साधनेला प्रत्यक्षात सुरुवात करतो. आध्यात्मिक दृष्टिकोनातून देवीच्या साधनेने स्वाधिष्ठान चक्र जागृत होते. असं म्हणतात की हे चक्र भावना आणि इच्छाशक्तीचं नियंत्रण करतं. साधनेने साधक भावनांचं संतुलन साधू शकतो. तिसरं रूप देवी चंद्रघंटा. हे रूप आपल्याला शांतता आणि शौर्य यांचं दर्शन घडवतो. देवीच्या माथ्यावरील चंद्र शांततेचं प्रतीक आहे, तर हातातील शस्त्र हे शौर्याचं प्रतीक आहे आणि घंटा हे सजगतेचं प्रतीक आहे. याचा अर्थ संकट आली तरी डगमगून न जाता शांतपणे, संयमाने आणि धैर्याने संकटाला सामोरं जाऊन विजय कसा प्राप्त करायचा हे शिकवतं.
ह्या देवीच्या साधनेने मणिपूर चक्र जागृत होतं असं म्हणतात. याचाच अर्थ आपल्यातील दैवी क्षमता, दैवी शक्ती ह्यांचा अनुभव आपल्याला हळूहळू यायला सुरुवात होते. देवीचं चौथं रूप देवी कुष्मांडा. देवीने तिच्या स्मितहास्याने ब्रह्मांडाची निर्मिती केली. याचा अर्थ आपण असा घेऊ शकतो की स्त्री आता सृजनाकरता, निर्मिती करता तयार झाली आहे. तिच्यामध्ये असलेलं ब्रह्मांड, तिच्यामध्ये असलेला प्रकाश पसरवण्याकरता, नवनिर्मिती करता आता ती तयार आहे. आध्यात्मिक दृष्टिकोनातून देवीच्या साधनेचा संबंध अनाहत चक्राशी आहे. हे चक्र प्रेम आणि संतुलनाचं केंद्र आहे. परमेश्वराचा प्रथम गुण प्रेम. ह्या प्रेमाने साधकाचं मन भरून जातं. दैवी जाणीवेच्या वाटचालीत तो अजून एक पायरी वर चढतो. देवीचं पाचवं रूप देवी स्कंदमाता. भगवान स्कंद म्हणजेच सेनापती कार्तिकेयची माता. हे रूप आपल्याला असं सुचवतं की नवनिर्मिती झाली आहे. आता जबाबदाऱ्या घेण्यास आणि ते समर्थपणे पार पाडण्यास स्त्री तयार झाली आहे. ती सेनापती कार्तिकेयची माता आहे. ह्याचाच अर्थ हे रूप आपल्याला सूचित करतं की आपल्या पाल्यांना आपण उत्तम प्रकारे संस्कार देऊन त्यांना सामर्थ्यशील कसं बनवावं. आध्यात्मिक दृष्टिकोनातून साधनेने साधकाचे विशुद्ध चक्र जागृत होते. याचाच अर्थ कंठातील ऊर्जा स्थिरावते, म्हणजेच शब्दातील ऊर्जा स्थिरावते, म्हणजेच वाणीवर साधकाचं प्रभुत्व येतं. सहावी देवी कात्यायनी आणि सातवी देवी कालरात्री. देवीची ही रूपं म्हणजे शक्ती, विजय आणि पराक्रम ह्यांचं प्रतीक. देवीच्या साधनेने आज्ञाचक्र जागृत होतं. कुठलीही विपरीत परिस्थिती असेल तरी डगमगून न जाता धैर्याने आणि शक्तीने कसा सामना करावा हे रूप आपल्याला शिकवतं. आठवं रूप महागौरी, शुद्धतेचं, तेजाचं प्रतीक. मानवी जीवनात या टप्प्यावर येईपर्यंत मानवाची पूर्ण प्रगती अपेक्षित आहे. साधनेने त्याची जाणीव आता वैश्विक झाली आहे. मीपणा निघून गेला आहे आणि ब्रह्मानुभवाच्या तो जवळ पोचला आहे. जसं देवीचं रूप शुभ्र आहे, त्याचप्रमाणे मानवाचं जीवन देखील शुद्धतेने, शांततेने भरून गेलं आहे. देवीच्या साधनेने साधकाचं सहस्रार चक्र जागृत होतं. याचाच अर्थ ब्रह्मानुभव. नववं रूप देवी सिद्धिदात्री. ह्या रूपात देवी सिद्धीने परिपूर्ण झाली आहे. ती दात्री आहे. याचाच अर्थ जीवनाच्या ह्या टप्प्यापर्यंत मानव देखील परिपूर्ण झाला आहे. सर्व सिद्धींनी परिपूर्ण, योग्य जीवनात स्थित झाला आहे. मानवी जाणीवेतून दैवी जाणीवेत पोहोचला आहे. ह्यालाच आपण ब्रह्मानुभव असं म्हणतो.
मंडळी, देवीची ही रूपं आपल्याला असं सूचित करतात की योग्य जीवनक्रमाचा अवलंब करून आपण मानवी जाणीवेतून दैवी जाणीवेत, याचाच अर्थ योग्य आनंदाप्रत पोहोचू शकतो. धन्यवाद.